पाथरी तालुक्यातील Rampuri Khurd येथील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात विद्युत तारा अत्यंत धोकादायक अवस्थेत लोंबकळत असल्याचे दिसून येत आहे. खेळाच्या मैदानाजवळ तसेच शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ हे विद्युत वाहक तारा केबल खाली झुकल्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला मोठा धोका निर्माण झाला आहे. दररोज शेकडो मुले या परिसरातून ये-जा करतात. खेळताना मुलांचा विद्युत तारांना स्पर्श होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पावसाळ्यात या तारा अधिक धोकादायक ठरू शकतात अशी भीती व्यक्त केली जात आहे. ग्रामस्थ व पालकांनी संबंधित वीज वितरण कंपनीकडे वारंवार तक्रारी नोंदवल्या तरी अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे पालकांत संतापाची भावना असून तातडीने तारा केबल दुरुस्त करण्याची मागणी शालेय समिती सदस्य व अध्यक्ष सिद्धार्थ भरगे यांनी निवेदनाद्वारे वीज वितरण कंपनीकडे केली आहे.